फिरता उठता बसता खाता पिता ओम काली ओम काली करत राहा. जसे शिवाजी महाराज अखंड जगदंबेचं नाव चिंतन करत स्वराज्याच्या स्थापनेसाठी, हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेसाठी निरंतर प्रयत्नशील राहिले, त्याप्रमाणे आपणही हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेसाठी, हिंदू राष्ट्राच्या स्थापनेसाठी निरंतर प्रयत्नशील राहू. महत्व आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे जगदंबेचे अधिष्ठान पाहिजे. महत्व चळवळीचं आहे, करणाऱ्यांचंही आहे, पण तिथं जगदंबेचं अधिष्ठान असल्याशिवाय ती चळवळ काही सक्सेस होत नाही. म्हणून अखंड शिवाजी महाराज जगदंब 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 भवानीची आराधना करत होते. थोडं बाजूला करता. अखंड शिवाजी महाराज भवानीची आराधना करत होते, आपणही करत राहावं तरच शक्ती प्राप्त होईल. आणि त्या महाशक्तीकडून शक्ती मिळाल्यामुळे आपण आपलं स्वप्न नव्हे, शिवाजी महाराजांचं स्वप्न हिंदू राष्ट्राचं आपण साकार करू शकू. ओम काली, ओम काली. एक लोहार होता एक गावात, तो अशी तलवार बनवायचा की जगातली कोणतीही ढाल त्या तलवारी समोर आणा, ती तलवार ती ढाल तोडून टाकायची. तलवारीचा एक फटका बसल्याबरोबर ढालीचे दोन तुकडे झाले पाहिजे. इतकी अद्भुत तो मेटल वापरायचा. सगळीकडे त्याची प्रसिद्धी होती. हजार प्रकारे त्याच्या तलवारीची परीक्षा झाली होती आणि तलवार सगळ्या परीक्षांमध्ये पास झाली होती. फार सुकीर्ती होती त्या लोहाराची. तोच लोहार एक ढाल बनवायचा. अशी ढाल होती की जगातली कोणतीही तलवार त्या ढाली समोर आणा, त्या ढालीवर त्या तलवारीचा प्रहार झाल्याबरोबर ती तलवार तुटायची पण ढाल तुटत नव्हती. असा अद्भुत तो कलाकार होता. त्या ढालीची सुकीर्ती होती. फार लोक घेत होते त्याच्याकडून, खूप त्याच्या ढाली तलवारींची खपत होती. छान महागड्या होत्या पण त्या सगळ्या गोष्टी राजा लोक तेच वापरायचे, श्रीमंत सैन्य तेच ढाल तलवारी वापरायचे. पण एक तुमचीच ढाल आणि तुमचीच तलवार भिडवली तर काय होईल? कधी प्रयोग केला नव्हता. या लोहाराची डोकं हँग झालं. म्हणजे हा प्रयोग तर आम्ही कधी केलाच नाही. म्हणजे करून पहा. प्रयोग केला, काय झालं? ढालही तुटली आणि तलवारही तुटली.
दोन शक्तिशाली वस्तू जेव्हा एकमेकासमोर आदळतात तेव्हा दोघींचा नाश होत असतो. आणि हीच घटना हिंदूंमध्ये या सडक्या जातीयवादाने केलेली आहे. जाती एकमेकासोबत भिडल्या, सगळ्यांचा नाश झाला.
हिंदू धर्म की जय, हिंदू राष्ट्र की जय, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जर धर्म वाचवायचा असेल तर हा सडका जातीयवाद आपण हाणून पाडला पाहिजे, या जातीयवादाचा नाश केला पाहिजे. सडका वर्णवाद, सडका जातीयवाद. मैं ब्राह्मण हूं, मैं क्षत्रिय हूं, मैं वैश्य हूं, मैं शूद्र हूं, मैं फलाना हूं, मैं ढिकलाना हूं. या सडक्या जातीवादाने एकमेकाचे भांडत भांडत हिंदू नष्ट झाला. हिंदू संस्कृती को कोई मिटा नहीं सकता. अरे अर्धे गेले, खलास झाले, भ्रमात जगून राहिले हिंदू लोक. हातातला इराण गेला, इराक गेला, अफगाणिस्तान गेला, पाकिस्तान गेला, ब्रह्मदेश गेला, कंबोडिया, इंडोनेशिया गेला हातातला, पश्चिम बंगाल गेला हातातला, पश्चिम बंगाल जाण्याच्या कगारवर आहे, बांगलादेश गेला, नेपाळ, तिब्बत, भूटान गेला, श्रीलंका गेली, केरळ जाण्याच्या कगारवर आहे, पश्चिम बंगाल जाण्याच्या कगारवर आहे, काश्मीर गेला होता, घशात हात काढून काढला राजाना.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम,
हा सडका जातीयवाद. अब्दालीची सेना होती पानिपतच्या युद्धात. हिंदूंची सेना आणि मुसलमानांची सेना एकमेकासमोर यरझारा घालत होत्या. सगळेजण छावणी होती, संध्याकाळची वेळ, रात्री युद्ध होत नव्हते. अब्दालीच्या सेनेसमोर अब्दाली यरझारा घालत होता, इकडे हिंदूंच्या सेनेसमोर पाहत होता. चार ठिकाणाहून धूर निघत होता. स्वतःच्या सेनेकडे पाहिलं, एकाच ठिकाणाहून धूर निघून राहिला. त्यांनी वजीराला विचारलं, अपने से चौगुना ज्यादा सेना है क्या इनकी? वजीर म्हणाला, नाही, आपल्यापेक्षा चौपट नाही आहेत. अपनी छावनी से एक जगह से धुआं निकल रहा है रसोई का, और उनकी छावनी से चार जगह से धुआं निकल रहा है रसोई का.
उनकी जगह से चार जगह से धुआं निकल रहा है रसोई का, हमारे यहाँ से एक ही जगह से धुआं निकल रहा है. इसका मतलब चौगुना सेना है जो चार जगह रसोई का बनाने की जरूरत पड़ रही है. वजीर म्हणाला नाही, असं नाही आहे. मग चार ठिकाणी स्वयंपाक करण्याची गरज काय पडली आहे हिंदूंना? वजीर म्हणाला ते अलग अलग जातीचे लोक सोबत जेवत नाहीत, कारण की त्यांच्यात जातीयवाद आहे. बोले अपने यहाँ पे, बोले हम सब मिलके खाना खाते हैं एक जगह पे. जो तो म्हणाला, अब्दाली म्हणाला, जो लोग साथ में खाना नहीं खाते वो साथ में ये लड़ाई क्या लड़ लेंगे. आणि दणदणीत पराभव झाला तिथे हिंदूंचा. त्याचं कारण हा सळका जातीयवाद आहे. आपण सोबत जेवत नाही, आपण भांडणं काय करणार आहोत, आपण युद्ध काय करणार आहोत? शिवाजी महाराजांचे टांगा ओढणारे हिंदूच होते ना रे. संभाजी महाराजांची चुगलखोरी करणारा कोण होता? राणा प्रतापांच्या समोर भांडणारा तो मानसिंगच होता ना. शिवाजी महाराजांच्या विरोधात तो मिर्झा राजा जयसिंग आला होता ना. काय कारण?
छत्रपती संभाजी महाराज की जय.
काय कारण? सळका जातीयवाद. सळका जातीयवादच कारण आहे हिंदूंच्या फुटीचं. हिंदू एक होत नाही, हिंदू एक होत नाही, का नाही होत? सळका जातीवाद. दुसरं काय कारण आहे हिंदू नाही होण्याचं? दुसरं अजून एक कारण आहे भाषावाद. मैं मराठी माणूस, अरे हरे हरे हरे, मैं गुजराती, मैं मारवाड़ी, मैं तमिल, तेलुगु, मलयालम, कन्नड़, अण्णा, मैं बंगाली, उड़िया, असमिया, मैं पंजाबी, बिहारी, हरियाणवी, मैं मालवी, मैं कश्मीरी. अशा सळक्या भाषावादात आहे हिंदू. सळका भाषावाद आणि सळका जातीयवाद हिंदूंना जोपर्यंत तुम्ही हाणून पाडत नाही तोपर्यंत धर्माचं उत्थान संभव नाही आहे. शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा अशी घोषणा केलेली होती. मराठी साम्राज्य व्हावे ही श्रींची इच्छा असं म्हटलं का कुठं? कुठंच नाही. शिवाजी महाराज मराठ्यांची गोष्टच करत नव्हते. शिवाजी महाराज हिंदूंची गोष्ट करत होते. तिथं सुदूर त्रिची तमिळनाडूमध्ये मी गेलो होतो, तिथं शिवाजी महाराजांचे फोटो लागलेले होते. चेन्नई पासून पाचशे किलोमीटर दूर आहे ते, चेन्नईच्या पासून पाचशे किलोमीटर दूर आहे त्रिची, तिरुचिरापल्ली. तिथं शिवाजी महाराजांचे फोटो लागलेले, तमिळ भाषेत लिहिलेलं होतं त्याचा शिवजयंती सोहळा.
चेन्नईमध्ये कालिकांबाल नावाचं एक ठिकाण आहे, काली मातेचं स्थान आहे. तिथं शिवाजी महाराजांचा फोटो लागलेला, भवानी त्यांना तलवार देऊन राहिली असा त्या मंदिरात लागलेला आहे. गुगलवर सर्च करू शकता तुम्ही, चेन्नई कालिकांबाल कोविल चेन्नई. चेन्नई मधलं चेन्नई कालिकांबाल कोविल. आता तिला चेन्नई
छत्रपती संभाजी महाराज के
इतक्या दूर दूर ठिकाणी शिवाजी महाराजांचे जे फोटो लागलेले आहेत ते का लागलेले आहेत? ते मराठ्यांचे राजा होते म्हणून लागलेले आहेत का हो? ते हिंदूंचे राजा आहेत म्हणून लागलेले आहेत.
ए रामा घेर करते ए बाळा
नाही नाही, चालते चालते.
घोषणा देत राहा, पण वेळ नाही, ऐकून घ्या मुद्दे आधी.
म्हणा ओम काली, ओम काली, ओम काली.
ओम काली. लक्ष लक्षात ठेवा, इथे लक्ष.
आपल्याला जर हिंदू राष्ट्र स्थापित करायचं असेल, हिंदू संस्कृतीचं संरक्षण करायचं असेल तर अति आवश्यक आहे सडका जातीयवाद आणि भाषावाद हाणून पाडणे. सरका जातीयवाद भाषावाद जोपर्यंत आपण हाणून पाडत नाही तोपर्यंत आपण हिंदू राष्ट्राची स्थापना करू शकत नाही. म्हणून आपण निरंतर याच्यासाठी प्रयत्न करून करत राहिलो पाहिजे. मराठी माणूस मराठी माणूस ही गोष्टच करू नका. हिंदू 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 बस. जात सांगू नका, जात विचारू नका. की कोणी तुम्हाला विचारलं कोण्या जातीचे हो तुम्ही, तर गर्वानं म्हणा आम्ही हिंदू.
हिंदू धर्म की जय, हिंदू राष्ट्र की जय.
आता एक महत्वपूर्ण गोष्ट, आपण हे सगळी मरमर ज्याच्यासाठी करून राहिलो, हिंदू राष्ट्र स्थापनेसाठी का करून राहिलो, का करून राहिलो, काही आपल्याला काय हौस आलेली आहे या गोष्टी. छत्रपती संभाजी महाराजांनी का इतकं भयानक बलिदान केलं स्वतःच? इतकं भयंकर बलिदान छत्रपती संभाजी महाराजांनी का दिलं? का त्यांनी हा धर्म वाचविण्याचा प्रयत्न केला? शिवाजी महाराजांचं संपूर्ण कुळच्या कुळ होम झालं धर्मरक्षणासाठी. गुरु गोविंद सिंहजी महाराजांचं संपूर्ण संपूर्ण कुळ होम झालं या धर्म संस्कृती रक्षणासाठी. राणा प्रतापांचं संपूर्ण कुळच्या कुळ होम गेलं. काय गरज होती हो? काय आवश्यकता होती त्यांना संपूर्ण इतकं भयानक त्याग बलिदान करण्याची? कारण की धर्म मात्र हिंदू आहे, अन्य कोणता धर्मच नाही. ते मजहब आणि रिलिजन असतील, धर्म फक्त हिंदू आहे. मग जैन, बौद्ध, शीख, वैष्णव, शैव, शाक्त हे कोण आहे?
शैव, शिव आणि शिवाचे उपासक, शिव आणि शिवाच्या अनेक रूपांचे उपासक म्हणजे शैव, विष्णू आणि विष्णूच्या अनेक रूपांचे उपासक म्हणजे वैष्णव, देवी आणि देवीच्या अनेक रूपांचे उपासक म्हणजे शक्तीचे उपासक म्हणजे शाक्त. शैव, वैष्णव आणि शाक्त. जैन, बौद्ध आणि सिख हे सहा साधना पंथ मिळून हिंदू धर्म आहे. भलेही यांच्या अर्ध्या गळकुंडाने पिवळे झालेले यांचे काही नेता म्हणत असतील आम्ही अलग धर्माचे, आम्ही अलग धर्माचे, तर त्यांचं अध्ययन नाही आहे, ते अज्ञानी आहेत. त्यांनी लिटरेचर वाचलं नाही, साहित्य वाचलं नाही, शास्त्र वाचलं नाही, अध्ययन केलेलं नाही आहे, म्हणून ते आपलीशी हकालतात. पण त्यांना आपला उल्लू सरळ करून घ्यायचा आहे. उनको जातीयवाद में डाल के अपने अपने वोट बैंक बना के अपना उल्लू सीधा करना है. और बेवकूफ हिंदू उनके पीछे जात आपल्या जातीचा, आपल्या जातीचा, आपल्या जातीचा म्हणून माती खाण्यासाठी त्यांच्या मागं मागं जातात. पण काय तीर मारले या जातीवादी नेत्यांनी, जातीसाठी काय मोठे काम करून टाकले. स्वार्थ साधण्याशिवाय दुसरं काहीच केलं नाही या जातीवादी नेत्यांनी. धर्म धर्म ज्याच्या आहे त्या नेत्याचीच आपण गोष्ट घेतली पाहिजे, त्याच नेत्याला आपण सपोर्ट केला पाहिजे. जो हिंदू हित की बात करेगा वही देश पर राज करेगा, हा आपला अजेंडा असला पाहिजे.
जय जय श्रीराम.
आपल्या जातीचा, आपल्या जातीचा, आपल्या जातीचा म्हणून आपण जातीसोबत माती खाऊन राहिलेलो आहे. तर जाती आपल्याला ईश्वराचा साक्षात्कार करून देऊ शकत नाहीत, भाषा आपल्याला ईश्वराचा साक्षात्कार करून देऊ शकत नाही. पण धर्म म्हणजे काय? ईश्वराचा साक्षात्कार करविणारं शाश्वत विज्ञान म्हणजे ईश्वराचा साक्षात्कार करवून देणारं शाश्वत विज्ञान, विज्ञान सायन्स आहे ते, तो धर्म आहे. पण तो फक्त हिंदूच आहे. ईश्वराचा साक्षात्कार फक्त हिंदू धर्मातूनच होऊ शकतो. धर्म म्हणून शास्त्रामध्ये धर्म आणि अधर्म या दोनच गोष्टी आहेत. जैन, बौद्ध, शीख, शैव, वैष्णव आणि शाक्त हे हे हिंदू धर्माचेच सहा प्रमुख साधना पंथ आहेत. म्हणून आपण सगळे एक आहोत. इस्लाम आणि ख्रिश्चॅनिटी बाहेरच्या गोष्टी आहेत, त्या भारतातल्या गोष्टीच नाही आहेत. आणि ते कबायली कायदे कानून आहे. इस्लाम आणि ख्रिश्चॅनिटी धर्म नाही. म्हणून कोणी म्हणत असेल सर्व धर्म समभाव, तो एक नंबरचा मूर्ख आहे. कारण की अनेक धर्मच नसतात, धर्म एकच असतो संपूर्ण ब्रह्मांडात. संपूर्ण ब्रह्मांडात एकच धर्म आहे, अनेक धर्म नाहीत.
म्हणून सर्व धर्म समभावाची गोष्ट करणे महामूर्खता, पण त्याच्यापेक्षा महामूर्खता आहे धर्मनिरपेक्षता. धर्मनिरपेक्षता म्हणजे काय? आम्हाला धर्माची अपेक्षा नाही. मग ज्याला धर्म नाही आहे तो अधर्म करण्यास मोकळा आहे. मग अधर्मात काय करणं, काय काय येऊन राहिलं? बलात्कार करा, डकैती करा, स्वार्थ साधा, दुसऱ्याचा विश्वासघात करा, हे दुसऱ्याला दुःख भयानक देणाऱ्या गोष्टी म्हणजे अधर्म. मग आम्ही अधर्म करण्यासाठी मोकळे आहोत. धर्मनिरपेक्षता म्हणजे हे आहे. जे नेता नगरी म्हणून राहिली आम्ही धर्मनिरपेक्षता समजून घ्या, तुमचं रक्त पिणार आहेत ते.